गुलामगिरी शोधून दाखवा असं खुलं आव्हान राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलंय. काल बारामतीमध्ये झालेल्या सभेत मोदी यांनी काका पुतण्यांच्या गुलामगिरीतून बारामतीकरांना मुक्त केलं पाहिजे अशा खरपूस शब्दात त्यांच्यावर टीका केली होती. याच टीकेचा अजित पवार यांनी साताऱ्यातल्या सभेत जोरदार समाचार घेतला. यावेळेला अजित पवार यांनी मोदी सरकारवर जोरदार निशाणा साधला. देशात नवीन सरकार येऊन सहा महिने झाले तरी देशाचे कृषी मंत्री जनतेला माहीत नसल्याचा टोला अजित पवार यांनी लगावला. काल बारामतीमध्ये नरेंद्र मोदी यांनी काय खरपूस शब्दात टीका केली होती आणि अजित पवार यांनी त्याला कसं उत्तर दिलंय पाहूयात.
अहो ते आज सगळीकडे काल माझ्या बारामतीमध्ये आले होते. ठीक आहे, कुणी पण बारामतीमध्ये यावं. त्यांनी तर आमच्या चुलत्या पुतण्यावर काय घसरले कोणाला माहिती. चुलता पुतण्यांनी सामान्य लोकांना गुलामासारखी वागणूक दिली. आता त्या बारामतीमध्ये कुणी उठतंय आमच्या विरोधात उभं राहते आणि कोण गुलामाची वागणूक द्यायला लागले. कधी आम्ही कुणालाही काय तुम्हाला पाहिजे ते करा, आम्ही आमचं काम भले आपण भले, विकास झाला पाहिजे. अहो मध्ये देशाचे राष्ट्रपती आले, त्याच्या आधी मनमोहन सिंगांनी पवार साहेबांचं कौतुक केलं. बारामती पॅटर्न देशात राबवला पाहिजे असं मनमोहन सिंग म्हणाले. आत्ताच्या प्रणव मुखर्जी त्यांनी पण बारामतीला कृषी विज्ञान केंद्राला भेट दिल्यानंतर या तालुक्यामध्ये जो विकास केलाय त्या विकासाचं सगळीकडं आपल्याला प्रतिबिंब त्या ठिकाणी दिसलं पाहिजे, तिकडेही असाच विकास झाला पाहिजे, ही भूमिका राष्ट्रपती सांगतायत. आणि पंतप्रधान म्हणतायत की बारामतीला गुलामगिरीतनं मुक्त करा. वा पंतप्रधान.
मैं मानता हूं कि विराट जनसागर दूसरी आजादी की लड़ाई लड़ रहा है, उसे यहां चाचा भतीजे से आजादी चाहिए. देश को तो आजादी मिली, लेकिन बारामती के नागरिक, बारामती के किसान दूसरी गुलामी में फंस गए. ऐसे लोगों ने यहां कब्जा कर लिया, ऐसे लोगों ने कब्जा कर लिया, ना आपका खेत सलामत है, ना आपकी जमीन सलामत है, ना आपके सपने सलामत है.
आमच्याकडे असले की भ्रष्टाचारी आणि तुमच्याकडे आले की संत कसे?